हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. आपण चौथ्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या अकराव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर तात्पर्यामध्ये प्रभुपाद समजवताना म्हणत आहेत, परमात्मा रूप ही क्षीरोदकशायी विष्णूंचे अस्थायी सर्वव्यापी रूप आहे. तर इथे काय म्हटलं आहे? सर्वव्यापी, अस्थायी आणि सर्वव्यापी रूप आहे. तर सर्वव्यापी म्हणजे काय आहे? या भौतिक जगतात जे प्रत्येक जीव आहेत त्यांनी धारण केलेलं जे शरीर आहे, भौतिक शरीर, त्या शरीराच्या हृदयात परमात्मा राहतात. आणि ही जी अख्खी भौतिक सृष्टी आहे त्यातल्या प्रत्येक अणुमध्येही परमात्मा असतो. आणि म्हणून म्हटलं जातं त्यांना सर्वव्यापी असतात ते. आणि म्हटलं आहे इथे अस्थायी, तर अस्थायी म्हणजे क्षणिक आहे. म्हणजेच काय, जिथपर्यंत ही भौतिक सृष्टी अस्तित्वात आहे तितकाच काळ या परमात्म्याचं कार्य असतं असं. तर आपण हा पॅराग्राफ, दुसरा पॅराग्राफ जेव्हा सुरू केला वाचायला, त्याच्या अगदी सुरुवातीलाच वाचलं होतं का पहिली ओळ वाचते मी, हे भौतिक जग म्हणजे भगवंतांच्या अनेक शक्तींपैकी एका शक्तीची अस्थायी अभिव्यक्ती आहे. तर अस्थायी आहे म्हणजेच काय इंग्रजीत म्हटलं जातं टेम्पररी, क्षणिक. तर हे जगत कसं आहे, काही काळ टिकणारं आहे. तर जिथपर्यंत भौतिक सृष्टी अस्तित्वात असते तितकाच काळ परमात्म्याचं कार्य सुरू असतं. तर आपण जाणतो आहोत की महाविष्णू आहेत जे ज्यांना कारण उदकशायी विष्णू पण म्हणतात, ते कारण समुद्रात अनंत शेषाच्या शय्येवर पहुडले आहेत. त्यांनी श्वास बाहेर सोडला होता तेव्हा काय झालं, अनेक अनेक सारी ब्रह्मांड त्यांच्या शरीराच्या रोमछिद्रातनं बाहेर पडली. आणि श्वास जेव्हा आत घेतला महाविष्णूंनी तेव्हा काय होतं, सर्व ब्रह्मांड आहेत ते त्यांच्या शरीरातील जे रोमछिद्र आहेत त्यात जाऊन पुन्हा स्थित होतात. तर त्यावेळी ह्या जो परमात्मा आहे त्याचं काही कार्य नसतं, कारण त्यावेळी सृष्टीची निर्मिती होत नसते. तर एक वैष्णवाचार्य समजवतात की जसा नाशिकमध्ये कुंभमेळा होतो, हा त्यावेळी महिनाभराचा सर्व त्या कुंभमेळ्याचा कारभार पाहण्यासाठी एका विशिष्ट अधिकाऱ्याची नेमणूक केली जाते. त्याला डी एम म्हणतात, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणतात. तर असा जेव्हा अधिकारी नियुक्त होतो तर त्याचं कार्य काय असतं, जिथपर्यंत कुंभमेळ्याचा समारंभ आहे तिथपर्यंत तो सर्व प्रकारची कार्य सांभाळतो त्या कुंभमेळ्याच्या संबंधित. तर आणि जसं कुंभमेळा संपलाय त्या अधिकाऱ्याची नियुक्ती आहे, ते कार्य आहे, ते सगळं संपतं असं. तर ही भौतिक सृष्टी सुद्धा कशी आहे, एका मेळाव्याप्रमाणे आहे. तर जेव्हा भौतिक सृष्टीची निर्मिती झाली आहे, कार्य चाललंय, त्यावेळी जे परमात्मा आहे त्यांचं कार्य चालतं. आणि जेव्हा भौतिक सृष्टी प्रकट नाहीये, प्रकट अवस्थेत नाहीये, आणि त्यावेळी काय आहे, परमात्मा आहे, त्यांचं काहीच कार्य नसतं. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की परमात्मा रूप ही शिरोदा क्षीरोदकशायी विष्णूंचे अस्थायी सर्वव्यापी रूप आहे. तर आपण ज्या ह्या तात्पर्याच्या अगदी सुरुवातीला तीन ओळींचा जो श्लोक बघितला त्यामध्ये भगवंतांचे तीन पुरुष अवतार यांची चर्चा केली. तर तिसरा पुरुष अवतार आहे तो असतो क्षीरोदकशायी विष्णू, जो परमात्मा रूपात असतो तो. तर त्याच्याबद्दल आपण आता हे वाचलेलं आहे. आता पुढे वाचूया. भगवत धामात परमात्मा रूपाची अभिव्यक्ती नित्य असत नाही. तर हे जे भौतिक जगत आहे तिथे परमात्म्याचं कार्य असतं. तर भौतिक जगतामध्ये हा जो बद्ध जीव आहे तो त्या त्याच्या म्हणजे बद्ध जीवाच्या पूर्वकर्मानुसार, पूर्व इच्छांनुसार या बद्ध जीवाला भौतिक शरीर दिलं जातं. आणि ह्या भौतिक शरीराच्या हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपात राहतात. तर असे जे परमात्मा आहेत त्यांना म्हटलं जातं उपद्रष्टा आणि अनुमंता. तर उपदृष्टा म्हणजे काय, उपदृष्टा म्हणजे काय, साक्षी, बघणारा. तर हा परमात्मा आहे तो या जीवांनी धारण केलेल्या शरीराच्या हृदयात बसून या जीवाची इच्छा काय आहे ते बघतो, कार्य बघतो. आणि अनुमंता असं परमात्म्याला म्हटलं जातं. तर हा अनुमंता म्हणजे हा या जीवाच्या पूर्वकर्मानुसार त्या जीवाला जी इच्छा करतोय ती वस्तू मिळेल का, तो जीवात्मा ते कार्य इच्छित कार्य करू शकेल का, हे बघून अनुमती या परमात्म्याद्वारे दिली जाते, परवानगी दिली जाते. तर म्हणजेच काय आहे, सुविधा पुरवली जाते. जसं यासाठी समजवलं जातं की आता मी आहे तर मी इच्छा करते आहे की मी हात वर करून वरच्या फळीवरचा डबा काढेन, तर ही काय आहे, माझी इच्छा आहे. तर अशी जेव्हा मी जीवात्मा इच्छा करते तेव्हा माझ्या हृदयातला परमात्मा आहे तो काय बघतो की माझ्या कर्मानुसार अशी असं मी करू शकते का, हात वर करू शकते का? हो, करू शकते. असं जर आहे तर मला त्यासाठी परवानगी मिळते, मी हात वर करते आणि फळीवरचा डबा काढू शकते. ही झाली माझी आत्ताच्या अवस्थेची अवस्थेत मी कार्य करू शकते. पण समजा अजून मी चाळीस वर्ष जगले आणि मी झाले पंच्याण्णव वर्षाची आणि मी स्वयंपाकघरात काही काम करायला गेले, हा म्हातारी अशी मान हलती आहे माझी, आणि मी विचार केला की वरच्या फळीवरचा डबा काढू शकेल, हा मी काय इच्छा करते की मला तो डबा काढायचा आहे. त्यावेळी माझ्या हृदयात बसलेला परमात्मा आहे तो माझ्या पूर्वकर्मानुसार चेक करतो, तपासून बघतो की काय अशी सुविधा आता या जीवाला दिली जाऊ शकते का, तर ती काय ते नाही, कारण तेवढ्या म्हातारपणी माझ्या हातात तसं तेवढं बळही नसतं आणि मी ते काढूही शकत नाही. तर त्यावेळी मग तशी ती आपल्याला परवानगी पण मिळत नाही. तर असा हा जो परमात्मा आहे तो आपण सगळे जीव आहोत त्यांनी धारण केलेल्या शरीराच्या हृदयात स्थित असतो आणि आपण जी काही कार्य करतो त्याचा साक्षी असतो. त्याला म्हटलं जातं उपदृष्टा आणि अनुमंता, म्हणजे आपल्या पूर्वकर्मानुसार ती वस्तू आपल्याला मिळेल का, ते कार्य आपण करू शकेल का, यासाठी बघितलं जातं परमात्म्याद्वारे आणि परवानगी दिली जाते. एवढं आपल्याला कळलं. आता आपण पुढे वाचूया. हा, तर इथे म्हटलंय की भगवत धामात परमात्मा रूपाची अभिव्यक्ती नित्य असत नाही. तर हा परमात्मा कुठे आहे? भौतिक जगतात कार्य करतो. तर भौतिक जगतात मार्गदर्शन करायला जीवाला म्हणजे जीवासाठी हे परमात्मा रूप मार्गदर्शक असतं. भगवत धामात परमात्मा रूपाची काही आवश्यकता नसते, कारण भगवत धामात हा जो जीव आहे तो डायरेक्ट भगवंतांच्या सेवेत असतो, त्यामुळे भगवंतांकडून तो डायरेक्ट मार्गदर्शन प्राप्त करत असतो. त्यामुळे परमात्मा रूप हे भगवत धामात असत नाही. पुढे, म्हणून वास्तविक परमसत्य म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. ते सर्वशक्तिमान पुरुष आहेत आणि विविध प्रकारच्या भिन्न आणि अंतरंगा शक्तींनी युक्त आहेत. तर अशा रीतीने भगवंतांविषयी आपण माहिती काय जाणतो, जे परम सत्य आहेत ते कोण आहेत? भगवान श्रीकृष्ण आहेत, सर्व शक्तिमान पुरुष आहेत ते, आणि अनेक साऱ्या त्यांच्या शक्ती आहेत. भगवंतांच्या वेगवेगळ्या शक्ती आहेत. काही शक्ती भगवंतांपासून भिन्न राहून या भौतिक जगतात कार्य करतात, ज्यांची आता या सात पॉईंट चार मध्ये भगवंतांनी चर्चा केली, हा भौतिक शक्ती. आणि काही शक्ती कशा आहेत? भगवंतांच्या अंतरंगा शक्ती आहेत. तर अशा विविध शक्तींनी भगवंत युक्त आहेत. अशा शक्तींनी शक्ती धारण केलेले भगवंत हे एक शक्तिमान, सर्व शक्तिमान पुरुष आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत. आता आपण पुढच्या पॅरेग्राफ वाचायला सुरुवात करूया. वर सांगितल्याप्रमाणे भौतिक शक्तींमध्ये आठ प्रधान अभिव्यक्ती आहेत. तर वर सांगितल्याप्रमाणे म्हणजेच काय, आपण आता हे हा जो श्लोक वाचला त्याचं भाषांतर वाचलं, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी आणि अहंकार या आठ माझ्या भिन्न प्राकृतिक शक्ती आहेत असं भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं. तर ह्या काय आहेत? आठ प्रधान अभिव्यक्ती आहेत. तर अभिव्यक्ती म्हणजे काय आहे? त्याला ज्याचा अनुभव केला जाऊ शकतो त्याला म्हटलं जातं अभिव्यक्ती. तर ह्या आठ प्रधान आहेत जे आपण आता भाषांतरात वाचलं ते. त्याचं आणखीन डिटेल प्रभुपाद पुढे समजवतायत. यापैकी प्रथम म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश होत. याला काय म्हटलं जातं? पंचमहाभूत म्हटलं जातं. यांना स्थूल किंवा विराट सृष्टी म्हटले जाते. तर स्थूल म्हणजे काय म्हटलं जातं? यांचा आपण अनुभव करू शकतो. स्थूल जे काय आहे, आता बघा पृथ्वी आहे, आपल्याला पृथ्वी आहे, जड तत्व आहे, तर पृथ्वी, माती, पृथ्वी हे दिसतं, पाणी दिसतं, अग्नी आपल्याला असं अग्नीचं रूप दिसतं, वायू आहे तो वारा वाहतो तर आपल्याला स्पर्श होतो, आणि आकाश आहे ती काय आहे, पोकळी आहे, रिकामी जागा आहे, याला इंग्रजीत स्पेस पण म्हटलं जातं. तर ही आहे स्थूल. हे काय आहेत? आठ प्रधान अभिव्यक्तीमधल्या पाच प्रमुख अभिव्यक्ती हे पंचमहाभूत आहेत. हा, यांना स्थूल किंवा विराट सृष्टी म्हटलं जातं. आणि यांमध्ये म्हणजे या पाच पंचमहाभूतांमध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध या पाच इंद्रिय विषयांचा समावेश करण्यात आला आहे. तर आता प्रभुपाद हे सगळं या शेवटच्या पॅराग्राफमध्ये जे काही वर्णन करता आहेत ते कसलं वर्णन आहे? सगळ्या भौतिक तत्वांचं, जी भौतिक तत्व एकूण चोवीस आहेत. या श्लोकात भगवंतांनी केवळ आठ तत्वांचं वर्णन केलेलं आहे, मात्र एकूणात ती सगळी भौतिक तत्व चोवीस आहेत. तर ती कशा प्रकारे आहेत ते या सगळं या पॅराग्राफमध्ये श्रील प्रभुपादांनी समजवलं आहे. तर आपण जो या तात्पर्यातल्या तीन ओळींचा श्लोक नीटपणे समजून घेतला तेव्हा आपण जाणलं होतं की कसे ह्या ज्या तन्मात्रा आहेत, हे जे इंद्रिय विषय, जे पाच इंद्रिय विषय असतात, जे शब्द दिलेत बघा इथे, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, याला पाच इंद्रिय विषय पण म्हटलं जातं आणि ह्यांनाच पाच तन्मात्रा पण म्हटलं जातं. तर आपण तो जो अभ्यास केला होता की काय काय निर्मिती होतात, तर त्या निर्मितीमध्ये आपण जाणलं होतं की शब्द ही जी तन्मात्रा आहे त्याच्यामधून आकाश तत्व आहे, जे पंचमहाभूतातलं एक तत्व ते प्रकटतं. मग आकाश तत्वामध्ये स्पर्श ही तन्मात्रा आहे ती मिसळली जाते आणि त्यातून वायू हे पंचमहाभूतातलं जे तत्व आहे ते प्रकटतं. मग वायूमध्ये रूप ही तन्मात्रा मिसळली जाते आणि पुढे अग्नी हे पंचमहाभूतातलं जे तत्व आहे ते प्रकटतं. त्या अग्नीमध्ये रस ही तन्मात्रा मिसळली जाते आणि मग पाणी हे पंचमहाभूतातलं एक तत्व आहे ते प्रकटतं आणि त्या पाण्यामध्ये गंध ही हे ही तन्मात्रा मिसळली जाते आणि पंचमहाभूतातलं जे पृथ्वी तत्व आहे ते प्रकटतं. म्हणजे आतापर्यंत आपण पाहिले पाच महा पंचमहाभूत पाहिली आणि पाच तन्मात्रा ज्याला पाच इंद्रिय विषय पण म्हणतात याविषयी जाणून घेतलं.
आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उरलेलं तात्पर्य आपण उद्याच्या भागात पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.